आणि आम्ही आता निघालो टुवर्ड्स वेळापूर आणि आम्ही आता जस्ट दिंडी बाहेर काढली. आज आहे धावा. धावा म्हणजे असं ठिकाण जिथून तुकाराम महाराजांना पंढरपूरचा कळस दिसला. त्यांच्या मागे लागलेले चोर आणि त्यांनी धावा केला देवाचा आणि तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा आणि ते धावत सुटले. अशी ती कथा आहे, नंतर सविस्तर सांगेनच. आता आम्ही जस्ट मूव्ह करतो. नमस्कार, आता आपण आलो आहोत धावा या ठिकाणी. तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा. इथे या स्पॉटवरून तुकाराम महाराजांच्या मागे जेव्हा चोर लागले तेव्हा तुकाराम महाराजांनी पांडुरंगाचा धावा केला आणि त्यांना इथूनच पांडुरंगाचा कळस दिसू लागला, म्हणजे पंढरपूरच्या मंदिराचा कळस दिसला, तिथून त्यांनी धावा केला. तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा. आता आम्ही या जागेवर आहे. सगळ्या महाराजांच्या दिंड्या, रथ सगळे इथे धावतात. वारकऱ्यांची जी धारणा आहे की हा धावा पंढरीपर्यंत पोचतोच, माऊलीपर्यंत पोचतो, पांडुरंगापर्यंत पोचतोच. आपण केला धावा. तेव्हा नाही थांब. तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा.
धावा धावा धावा.
माऊली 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 धावा, तुका म्हणे धावा. हे धोत्र सांभाळा. आता आम्ही आहोत वेळापूर. वेळापूरला आलो म्हणजे जवळपास पंढरपूरच्या जवळपास आहे. उद्या भंडी शेगाव, परवा वाखरी आणि नंतर पंढरपूर, असा 4 दिवसाचा प्रवास आहे माऊलीचा. आम्ही भंडी शेगाव स्किप करणार कारण की पावसामुळे तिथे चिखल होतो आणि गाड्या निघत नाहीत बाहेर. त्यामुळे आम्ही डायरेक्ट वाखरी जाणार 7 किलोमीटर पुढे आणि वाखरीहून डायरेक्ट पंढरपूर. एक दिवस आम्ही अगोदर पंढरपूरला पोहोचणार. आता आम्ही वेलापूरला आलो आहोत इथे आणि इथली खासियत अशी आहे की मध्ये एकदा जोरात पाऊस झाला, हे जवळ 2002 2003च्या नंतरची गोष्ट आहे.
तर तिथे पाऊस झाला आणि आमच्या गाड्या अडकल्या. तर इकडे पण त्यांची जी दिंडी यायची होती या महाराजांची इथे, ती आली नव्हती. तर त्यांच्याकडे पिठलं भाकरी 100 लोकांचं जेवण पेंडिंग होतं. तर त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली. आता आमचा पण प्रॉब्लेम होता, त्यांचा प्रॉब्लेम, दोनाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आम्ही सांगितलं आम्हाला जागा देत असाल तरच आम्ही जेवण घेऊ. तर इथे त्या लोकांनी आम्हाला जागा दिली. त्यावेळी जेव्हा दिंडी 35-40 लोकांनी तेव्हा जागा दिली आम्हाला आणि आम्ही त्यांचं जेवण केलं. तेव्हापासून आमची दिंडी इथे उतरते.